दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं त्याच्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचा आपण विषय घेतो आहोत माढा लोकसभा मतदारसंघ. एक आठवड्यावर या मतदारसंघाचा निकाल आता आलेला आहे. 4 जून रोजी माढ्यामध्ये तुतारी वाजणार की कमळ फुलणार याचं उत्तर मिळणार आहे. परंतु माढा लोकसभा मतदारसंघ हा 2019 ते 24 हा जर विचार केला तर शह आणि काटशहाच्या राजकारणाचा सर्वात मोठा म्हणजे ते उदाहरण म्हणावं लागेल ते, कारण कसं शह आणि काटशह चालतो राजकारणामध्ये याचं उत्तम उदाहरण माढा लोकसभा मतदारसंघ आहे. जवळपास 3-3.5 वर्ष झाली मोहिते पाटील आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये सुप्त संघर्ष होता आणि असा संघर्ष त्यांनी जवळपास 3 वर्ष कॅरी ऑन केला आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन्ही बाजूनी ह्याचे बांध फुटले. मोहिते पाटील यांनी उमेदवारीची मागणी केली भाजपकडे, आता आम्हाला उमेदवारी द्या. 2019ला आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा प्रचार केलेला आहे, आता आम्हाला तुम्ही उमेदवारी द्या माढा लोकसभा मतदारसंघाची. टेंभुर्णीला भागवत कराड जे मंत्री आणि निरीक्षक होते भाजपचे ते आले होते, त्यांच्यासमोर सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील यांनी मागणी केली. भाजपनं पहिली महाराष्ट्रातली यादी जाहीर करताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव जाहीर केलं. याला कारणही तसंच आहे की अगोदर जवळपास महिना 2 महिना उमेदवारी जाहीर करायच्या अगोदर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी, जिल्ह्यातल्या नेत्यांनी, महायुतीमधल्या नेत्यांनी, तसंच समविचारी आघाडी या सगळ्यांनीच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव पुढं केलं होतं. त्यांच्या कामाची प्रशंसा सुरू केली होती. केंद्रातनं सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठं पाठबळ मिळालं होतं, अनेक योजनांना त्यांच्या मंजुऱ्या देण्यात आल्या होत्या. मात्र मोहिते पाटील यांनी शांतपणे ह्या सगळ्याचा अभ्यास केला आणि आपणही कमी नाही राजकारणामध्ये हे त्यांनी दाखवून देत आणि सस्पेन्स वाढवला आणि शेवटी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट घेऊन निवडणूक लढवली. निवडणूक प्रचार आपण सगळ्यांनी पाहिलाय, अत्यंत चुरशीची झाली. सुरुवातीला भाजपकरता एकतर्फी असणारी ही निवडणूक नंतर नंतर म्हणजे आजही त्याचा अंदाज बांधणं कठीण झालं की कोण विजयी होणार इथं. खरं तर भारतीय जनता पक्षाची ताकद मोठी आहे, सगळे घटक पक्ष महायुतीमध्ये त्यांच्याबरोबर आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा गट असेल किंवा अन्य पक्ष सगळे त्यांच्याबरोबर आहे, शिवसेना शिंदे गटाची आहे, सगळे आमदार त्यांच्याबरोबर आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला इथं खूप काही करावं लागलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एकाच दिवसात 3-3 मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघात सभा घ्याव्या लागल्या. पंतप्रधानांची सभा झाली, यानंतर समारोपाला सुद्धा उपमुख्यमंत्री पंढरपूरला आले, वेणूनगरला, त्यानंतर फलटणला गेले. अनेक नेते, केंद्रीय मंत्री, प्रदेशाध्यक्ष, आमदार हे या मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांकरता थांबून राहिले, प्रचार केला. दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात ताकद लावली त्यांच्याकरता.
शरद पवार यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली. मुळात या 5 वर्षामध्ये मोहिते पाटील यांचं जे भारतीय जनता पक्षामध्ये येणं हे फक्त 5 वर्षाचं राहिलेलं आहे. ते 2019ला लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर रणजितसिंह मोहिते पाटलांनी भाजपत प्रवेश केला. मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत केलं, कारण पश्चिम महाराष्ट्रामधलं मोहिते पाटील हे मोठं राजकीय घराणं आणि तिथून रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये येत आहेत म्हटल्यानंतर त्यांना रेड कार्पेट घालण्यात आलं. मात्र मोहिते पाटलांनी उमेदवारी मागितली नाही, पुढे विधानसभेलाही काही हालचाली केल्या नाही, जे भाजप सांगेल तेच केलं. राम सातपुतेंना आमदार केलं, रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खासदार केलं. यानंतर मात्र मोहिते पाटील यांनी आपली ताकद दाखवायला सुरुवात केली आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने नातेपुते, माळशिरस आणि म्हाळुंगच्या निवडणुकीच्या निमित्ताने आणि माढा नगरपंचायतीच्या निमित्तानं मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं. माढ्यामध्ये भारतीय जनता पक्षानं पॅनलच दिलं नव्हतं. मात्र संघटन सचिव सरचिटणीस असणाऱ्या धैर्यशील मोहिते पाटील यांना असं वाटत होतं की माढ्यामधली निवडणूक भाजपला लढवावी आणि अनेक नेते माढा तालुक्यातले स्वतःसाठी तयार होते. मात्र नंतर लक्षात आलं की बबनदादा शिंदे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे संबंध असतील का संजय मामांशी त्यांनी जुळवून घेतलेला असेल, या सगळ्या गोष्टींकरता म्हणून अनेक घटना घडत होत्या. नातेपुत्यातही असाच प्रकार झाला. माळशिरसमध्ये सुद्धा मोहिते पाटलांना डावलण्याचा प्रयत्न झाला. म्हाळुंगमध्ये तर एबी फॉर्म अन्य जे मोहिते पाटलांनी सांगितलेले उमेदवार होते त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांनाच उमेदवारी देण्याचा प्रयत्न झाला. ह्या सगळ्या गोष्टीमुळं मोहिते पाटील यांच्या लक्षात आलं की भारतीय जनता पक्षामध्ये जी समविचारी आघाडी आहे ती आपल्याला इथं टिकू देत नाहीये, म्हणून मोहिते पाटील यांनी सुद्धा आपला रस्ता हळूहळू वेगळा केला. खरं तर त्यानंतर चंद्रकांत पाटील ते प्रदेशाध्यक्ष होते, राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. अशा वेळी सुद्धा मग मोहिते पाटलांनी अशा वेळी मोहिते पाटलांचं सुद्धा ह्या पक्षामधली जी काही स्थान आहे ते बळकट राहावं असं चंद्रकांत पाटलांना वाटलं आणि त्यांनी नाराज होऊ नये, त्यांनी या पक्षाकरता भाजपकरताच काम करावं, कारण राज्यात सत्ता गेली होती भाजपची, अशा परिस्थितीमध्ये कोणी जाऊ नये म्हणून मोहिते पाटलांची समजूत काढण्यात आली. कोल्हापूरला बोलवून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली, त्यांनी जे निवडून आलेले सदस्य होते त्यांचा सत्कार करण्यात आला. ह्या सगळ्या गोष्टीमुळं हळूहळू मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यामधला संघर्ष वाढत गेला. आणि हा संघर्ष कधी वाढला तर जेव्हा राज्यात पुन्हा भाजपची सत्ता आली तेव्हा वाढला. कारण त्याच नंतर अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आली आणि त्याच्यामुळं बबनदादा शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील, हे उघडपणे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी उभे राहताना दिसले. खासदारकी करता त्यांना निंबाळकर हे सॉफ्ट होते, कारण मोहिते पाटलांचं आणि त्यांचं सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात पटत नाही. शहाजीबापू पाटील असतील किंवा अन्य नेते सगळीकडचेच, ह्या सगळ्यांचं पटत नाही. तेव्हा ह्या सर्व आमदारांनी, नेत्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची साथ करायला सुरुवात केली. मोहिते पाटलांना डावलून अनेक बैठकाही झाल्या. कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखा प्रकल्प जेव्हा फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट होता, त्याचं चर्चा सुरू होती, त्या बैठकीला सुद्धा रणजितसिंह मोहिते पाटील नव्हते. याचबरोबर शंकर सहकारी साखर कारखान्याने एक कार्यक्रम आखला होता, त्या पत्रिकेमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव नव्हतं.
नंतरच्या काळात तो कार्यक्रमच रद्द करण्यात आला. त्या कार्यक्रमाकरता देवेंद्र फडणवीस हे येणार होते. त्यामुळे अशा अनेक घटना घडत गेल्या की ज्याच्यामुळे मोहिते पाटील निंबाळकर किंवा मोहिते पाटील हे भाजपपासून थोडेसे दूर जाताना दिसले. निवडणुकीच्या तोंडावर आदल्याच्या सुद्धा जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे हे फलटणच्या दौऱ्यावर आले आणि ते पुढं मग अकलूज, पंढरपूर आणि सोलापूरात जाणार होते, तेव्हा सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी तिथल्या शासकीय विश्रामगृहामध्ये माळशिरसचा काहीतरी कार्यक्रम होता त्यांचा छोटासा, त्या कार्यक्रमाला बावनकुळे आज सत्काराला गेले, मात्र रणजितसिंह मोहिते पाटील हे गाडीमध्ये बसून विश्रामगृहाच्या बाहेर थांबले होते. म्हणजे मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यामधला वाद हा वाढत चालला होता, हे भाजपलाही माहीत होतं. यापैकी कोणतरी बाजूला जाणार ह्यातून, म्हणजे मोहिते पाटील हे जमवून घेणार नाहीत निंबाळकरांबरोबर, आणि त्याचबरोबर जी समविचारी आघाडी त्यांना साथ करते त्यांच्याबरोबर ते अजिबातच जमवून घेणार नाहीत ह्या कारणास्तव म्हणून. आणि त्यामुळं भाजपनं पण मन बनवलं आणि निंबाळकरांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली. फलटण भागामध्ये, माण खटाव भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमानिमित्त आले, मोठमोठे कार्यक्रम त्यांनी घेतले. चंद्रशेखर बावनकुळे आले, त्यांनीही निंबाळकरांची साथ दिली आणि त्यांचीच उमेदवारी आहे हे सांगितलं. क्लस्टर प्रमुख असणाऱ्या प्रशांत परिचारक यांनी उमेदवारी जाहीर याच्या अगोदर सांगितलं की प्रशस्तीपत्रक निंबाळकरांचं उत्तम आहे, म्हणजे उमेदवारीचे संकेत ह्या सर्व नेत्यांनी दिले. आणि तेव्हापासूनच मोहिते पाटील सुद्धा सावध होते. त्यांची तयारी तर 2-3 वर्षापासूनची सुरू होती आणि मग त्यांनी आपली उपद्रव क्षमता दाखवली. भारतीय जनता पक्षामध्येच फूट पडली आणि धैर्यशील मोहिते पाटील बाजूला आले. ते भाजपचे संघटन सरचिटणीस होते. रणजितसिंह मोहिते पाटील पक्षातच राहिले, मात्र प्रचारात उतरले नाहीत. विजयसिंह मोहिते पाटील हे पूर्वीपासून राष्ट्रवादीचे पक्षात आहेत असं सांगितलं गेलं, ते प्रचारामध्ये उतरले. जयसिंह मोहिते पाटलांनी प्रचार केला आणि भाजपमध्ये फूट पडून मोहिते पाटील यांच्याविरुद्ध निंबाळकर असा सामना रंगला. आणि या ह्याच्यामध्ये बरोबर ऐनवेळी शरद पवार यांनी उडी घेतली. शरद पवारांचा डोळा हा मोहिते पाटलांवर होताच. जशी अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडली तशी शरद पवार यांनी सुद्धा साखर पेरणी सुरूच केली होती. ते विजयदादांना भेटायला अकलूजलाही गेले होते. अकलूजला जाऊन त्यांनी विजयदादांच्या तब्येतीची चौकशी केली होती. तत्पूर्वी ते 4 तास अगोदर सांगोल्यात भेटले होते, मात्र तरीही त्यांनी वाटवाकडी करून अकलूज गाठलं आणि त्यांच्याशी चर्चा केली होती. पण तेव्हा राजकीय काही नव्हतं, मात्र त्यांनी सॉफ्ट कॉर्नर करून ठेवला होता. आणि पुढं शरद पवार यांनी ज्या मतदारसंघात ते महादेव जानकर यांना उमेदवार देणार होते, तेव्हा जानकर यांनी नाही म्हणून सांगितलं, तेव्हा शरद पवारांनी मोहिते पाटील यांना गळ घातली. मोहिते पाटलांनाही टेकू पाहिजे होता आणि या मतदारसंघामध्ये, माढा मतदारसंघात शरद पवारांची क्रेज आहे, ग्रामीण भागात त्यांना मानणारा मोठा मतदार आहे. हे पाहता मोहिते पाटील यांनी आपली क्रेज, आपले कार्यकर्ते, त्यांच्याबरोबर असणारे जे नेते करमाळ्यापासून सांगोल्यापर्यंत, माण फलटणपासून ते पंढरपूरच्या टोकापर्यंत असणाऱ्या सर्वांशी चर्चा केली आणि उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन करून या निवडणुकीमध्ये उडी घेतली. रंगतदार लढत झाली.
खरं तर दोन्ही उमेदवार भाजपचेच, म्हणजे भाजप पक्षात एकत्र काम केले 5 वर्ष, मात्र ऐन निवडणुकीमध्ये एकमेकापासून ते दूर गेले आणि याकरता म्हणून भारतीय जनता पक्षाला राष्ट्रीय आणि राज्य लेवलवरची सगळी यंत्रणा कामाला लावावी लागली. मोठ्या प्रमाणात शह आणि काटशह या मतदारसंघात मागील 4-5 वर्षापासून सुरू होते, ते लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं उघड झाले. आता निकालामध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचे ठरलेलं आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपला नेता निवडून येईल. मोहिते पाटील समर्थकांना वाटतं की धैर्यशील मोहिते पाटील खासदार होतील, तर निंबाळकर समर्थक आत्तापासून म्हणतात की दुसऱ्यांदा रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपल्या कामाच्या जोरावर खासदार झालेले आहेत किंवा होणार आहेत. आता घोडं मैदान लांब नाही आहे, 4 जूनला निकाल लागणार आहे. पाहू या शह काटशहामध्ये कोण बाजी मारता येते. नमस्कार.